नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर आवक आली आहे 85 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4275 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली 49 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती चांदूर बाजार आवक आली 178 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4150 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती मुरुम आवक आली 15 क्विंटल, किमान दर 4231 रुपये, कमाल दर 4470 रुपये, सर्वसाधारण दर 4377 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन.